काय बघतोय मा? ए माव, क्या देख रहा है तू बाबा? पिल्लू क्या खा रहा है? नकली दात. माझे नकट माझं आहे, माझं आहे. नाही बाबा, माझं आहे माव.
माझं आहे. कोणाचं तू?
माव माझी आहे.
ए,
आम्ही गावाला जाणार आहे मावला घेऊन.
कोणाचं आहे ते?
बाबा आणि मी गाडीवर फिरायला.
किती जण जाणार आहे?
तू येणार ना? हा, तू बाबा ये तू. मी न बाबा जाणार आहे. जाऊ मग, तू नाही येत? पप्पा नाही येणार गावाला, पप्पा इथंच राहणार आहे.
तो आहे का? मग? मी नाही येणार.
काय करतोय र यश? सुदर्शन आलं गावाला?
तेच सांगा, आता उद्या जायचं मतदान.
हा, मग दोघं जायचं. बायकोच आहे का त्याच्या गावाला? इतक्या लांब त्याला काय पैसे भेटलेत का जायच? बर. त्या सृष्टीवाईच्या बी काल गावाकडची त्यांच्या एवढा कालवा चालला होता नुसती. म्हणजे मतदानाचं चाललंय, गावाकडे चाललंय ती या.
कुठं गेला ह्यो? हा होय. आणि ते आरसा कोण ठेवलाय खुर्चीत? मोडायचा आहे का? का मोडला तेच मगाशी? आरसा उचलती, बसल कोण त्याच्यावर? ठीक ते द्या खुर्ची खुर्ची आहे इकडे ठेव टेबला. काय घ्यायची गरज आहे का? ते आरसा आरसा ठेव खुर्चीवर. ठेवा खुर्चीवर. हा, कार्टून लावले. हा, मागच्या कॅमेऱ्याने छान दिसतंय, पुढच्या दिसेना. नमस्कार माऊली, लाईक केले. जेवण झाले का? हो, झालं आमचं. तुमचं झालं का? झालं झालं. तुमचं झालं का? आताच केलं जेवण. तबीयत कशी आहे? माऊली कसा आहे? हो, छान छान, एकदम ओके तबीयत. माऊली पण छान आहे, मस्त एकदम मजेत माऊली पण. कार्टून ते काय कार्टून लावलंय ते. कार्टून बघायचं चाललंय माऊलीचं. तुमचं झालं का जेवण? तुमचं झालं? आज शाळेत गेला नाही का? कोण कोण शाळेत गेला नाही? माऊली? माऊली अजून कुठं शाळेत घातलंय? अजून आताशी 2.5 वर्षाला पण कमी एक महिना त्याला. यश जाऊन आला की शाळेत. तो दुसरा अधून मधून.
अच्छा, मला वाटले जातो. नाही नाही जात, लहान आहे अजून. आता घालायचं आहे, जून पासून घालायचं शाळेत. आता आदिनामध्ये कुठं घालता? तोपर्यंत 3 वर्षाचा होतोय का नाही? का नाही होत तोपर्यंत बी 3 वर्षाचा, पण घालायचा शाळेत. बघू, घेतला तर घालायचा. तो मोठा जातो, मोठा शाळेला आहे, सहावीला आहे तो. मार्च मध्ये, एप्रिल, मे, जून, हा मग होतंय. होतेत होतेत वाटतं, 3 वर्ष होतेत. हा जातो शाळेत. हा दूध घेऊन आला. डबा आणत नाही का ऑफिसमध्ये तुम्ही? जवळ आहे घर, जवळ आहे ऑफिस पासून? तुमच्या येथे कोण उभा आहे आमदाराच्या पदावर? यावेळी वोटिंग कोणाला? काय जिथं बोट जाईल तिथं दाबायचं. हो, डबा आणतो की मी. कोण उभा आहे बाबा? ती एक लेडीज एक आहे, बाळाराम पाटील एक आहे, अजून दुसरं एक कोण आहे? आ कोण? हिना का मीना? लीना गरड, लीना गरड एक आहे, बाळाराम पाटील एक आहे. काय तिथं गेल्यावर जिथं बोट जाईल तिथं दाबा. आपल्याला योग्य वाटेल ते त्याला मत द्यायचं, एवढं काय. रितेश दादा, कशात तुम्ही? बँकेत कामाला का? बँकेत आहे का कामाला? बरोबर आहे. हो हो ना, मग बरोबर आहे ना. आपल्याला जे योग्य वाटेल त्यांना करायचं मतदान. बोला, कोण आहे दुसरं? कमेंट करा. ए, पाय का पडतोय माऊली?
घ्या म्हणलं थोडा वेळ, आता जेवण झालंय, वेळ होता. थोडीशी लाईव्ह चालू करा म्हणलं, येतात का? गरीबाच्या लाईव्हला येतात का म्हणलं बघा. हो. नाही, मी आमदाराच्या येथे असतो. सध्या माझा एडिटिंग आणि अकाउंटिंगचा व्यवसाय आहे. मी आमदाराच्या इथे असतो. कुठल्या आमदाराच्या इथे असता तुम्ही? कुठल्या आमदाराच्या इथं असता? नवी मुंबई बेलापूर. हो का? पण कुठले आमदार? मदताई म्हात्रे, मंदाताई म्हात्रे का मदत? मंदाताई म्हात्रे, हा तेच ना. बर बर, बरं आहे ना मग. संघर्ष जीवनाचा. नमस्कार ताई, नमस्कार नमस्कार नमस्कार. झालं का जेवण? सुनीता ताई, जेवण झालं का? काल परवा पडत होता कोल्हापूरला पाऊस. आपल्या इकडं आहे का तिकडे सोलापूर साईडला? लाईक डन. धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. बोला. नाही ताई, आज उपास आहे, आता फराळ करत आहे. तुमचं झालं का? हो, झालं माझं जेवण. झालं झालं. आज सोमवार का? हो, माझं झालं जेवण. कोणी नाही.
कशा आहात ताई? मी ठीक, तुम्ही कशा आहात? मी एकदम मस्त, एकदम मस्त आहे मी.
काय ते म्हणून सोडा.
ए, कालवा करू नको. बकी माई लावली का बकी.
गाड्या लागल्या. चल मग सोडा. येतो ना यश, उठ की. ए यश, हातरून टाकून ठेव त्याला म्हणा. चल, उठ का म्हणा.
मी पण तुमच्या आशीर्वादाने मस्त आहे ताई.
उठू दे मला.
हो का? बर बर, मस्तच राहायला पाहिजे.
तू म्हणतो ना उठ का. चल, पडली पडली.
बंद करा टीव्ही.
पडली. ती नाही, ती नाही.
टीव्ही बंद कर माऊली.
हा, ती बंद.
हा, ओके, thank you. चालला मम्मीला सोडाय?
ए बाटली घे समोर.
मम्मीला सोडाय चालला माऊली? शर्ट खाली घेत अजून. झोपीला त्याला.
चल, चल.
कमी ठेवलाय का?
घंटा आली.
अजून किती बाटले?
ए,
ती अर्धीच न्यायची होती ना?
ए, शिवाजी, ये पटकन खाली. बाटली घेऊन ये.
हम्म? बघू संध्याकाळी, संध्याकाळी. अपने मूड पे रहता है काम. काय? टाक ना मग, इकडे किती जागा आहे? इकडं पुरी मोकळीच आहे जागा, टाक ना. कोण नाही लायला, मी पण बंद करणार आहे आता. अजून 2-3 मिनिट ठेवते आणि करते बंद. गेले सगळे.